नमस्कार श्रोते हो, डोळे मिटा आणि कल्पना करा, तुमच्यासमोर एक जीव उभा आहे. तो माणूस नाही, प्राणीही नाही, पण जिवंत आहे. त्याला स्वतःचं नावही आठवत नाही. आणि सूर्यप्रकाश सूर्यप्रकाश म्हणजे त्याच्यासाठी मृत्यूची हाक. तुम्ही त्याच्या जागी असता तर काय केलं असतं? आज शून्य कक्षाच्या तिसऱ्या भागात आपण याच प्रश्नाच्या सावलीत पाऊल टाकणार आहोत. भाग तिसरा, स्मृती नसलेला जीव. माझे निर्माण करणं चुकीचं आहे, ह्या एका वाक्याने प्रयोगशाळेतील वातावरण स्तब्ध झाले होते. डॉक्टर अनघा देशमुख, डॉक्टर समीर आणि डॉक्टर नेहा यांना कशावर प्रतिक्रिया द्यावी हेच कळत नव्हते. ज्या जीवाला त्यांनी काही तासांपूर्वी जन्माला घातले होते, तोच जीव आपल्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभे करत होता. त्यांच्या मनावर एक अदृश्य दडपण आले होते. त्यांच्या अनेक वर्षाच्या मेहनतीचे हे फळ होते की एक भयानक चूक? डॉक्टर अनघाने स्वतःला सावरले आणि त्या जीवाला समजून घेण्याचा प्रयत्न केला. तिने माईक जवळ घेतला आणि शांतपणे विचारले, तू कोण आहेस? तुझं नाव काय आहे?
काही क्षण शांततेनंतर तो जीव पुन्हा बोलू लागला. यावेळी त्याचे शब्द अधिक स्पष्ट होते. नाव नाही, स्मृती नाही. त्याचा आवाज यांत्रिक आणि भावनाशून्य वाटत होता. तो बोलत नव्हता, तर माहिती देत होता. त्याचे डोळे अनघाकडे रोखलेले होते, जणू काही तो तिलाच तिच्या प्रश्नांची उत्तरे देत होता. समीरने लगेच कॉम्प्युटरवर प्रश्न टाईप केला, तू कुठून आला आहेस? त्यावर उत्तर आले, आगमन, अज्ञात सुरुवात, शून्य.
या उत्तराने अनघा आणि तिची टीम गोंधळून गेली. हा जीव पूर्णपणे स्मृतिहीन होता. त्याला स्वतःच्या भूतकाळाबद्दल काहीच माहीत नव्हते. तो एका रिकाम्या पाटीसारखा होता, ज्यावर फक्त एकच भयावह संदेश कोरलेला होता, माझे निर्माण करणं चुकीचं आहे. ही परिस्थिती त्यांच्या कल्पना पलीकडची होती. त्याने एका अशा जीवाला जन्म दिला होता जो स्वतःच आपल्या निर्मितीवर संशय व्यक्त करत होता.
त्याने एका गोष्टीची लवकर जाणीव झाली की त्या जीवाला बाहेरच्या जगाबद्दल काहीच माहीत नव्हते. तो फक्त शून्य कक्ष आणि तेथील यंत्रसामग्री ओळखत होता. पण त्याच्यात एक नैसर्गिक भीती होती. जेव्हा प्रयोगशाळेतील एका खिडकीतून सूर्यप्रकाश आत आला, तेव्हा तो जीव घाबरून टाकीच्या दुसऱ्या बाजूला गेला. सूर्यप्रकाश त्याच्या तेजस्वी निळ्या शरीरावर पडताच त्याला असह्य वेदना होऊ लागल्या आणि त्याच्या शरीरातून धूर निघू लागला. अरे देवा, नेहाने ओरडून सांगितले. त्याला सूर्यप्रकाशाची ॲलर्जी आहे किंवा त्यापेक्षा काहीतरी भयानक. अनघाने तातडीने प्रयोगशाळेतील सर्व खिडक्या आणि लाईट्स बंद केले. फक्त मंद कृत्रिम प्रकाश सुरू होता. त्या अंधुक प्रकाशात तो निळसर जीव पुन्हा शांत झाला. त्याच्या डोळ्यामधील खोल महासागरासारखी शांतता परत आली. त्याच्या या विचित्र वागण्यामुळे डॉक्टर अनघाच्या टीमने त्याला छाया असे नाव दिले. तो सूर्यप्रकाशापासून दूर राहणारा, गूढ आणि स्मृती नसलेला जीव होता. छायाच्या निर्मितीने एक नवीन प्रश्न निर्माण झाला होता. त्याला सूर्यप्रकाशाची भीती वाटते का? आणि त्याच्या या भीतीचा त्याच्या अस्तित्वाशी काय संबंध आहे?
अनघाला जाणवले की हा जीव केवळ एक प्रयोग नाही, तर एक गूढ आहे. तिला छायाला समजून घेण्यासाठी अधिक खोलात जावे लागणार होते. पण तिच्या मनात एक भीती घर करून राहिली होती. ज्याने स्वतःच्या निर्मितीला चुकीचं म्हटलं, तो जीव मानवासाठी किती धोकादायक ठरू शकतो? हा प्रश्न त्यांच्या सगळ्यांच्या मनात घोळत होता, पण त्याचे उत्तर कोणाकडेच नव्हते.
तुम्हाला कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच सुंदर कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा.